मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या म्हणजे भारत केसरी लक्ष्मणरावना आज फायनलचा गुलाल घेतलाय.
त्या कोण कोण राहिले पिऊन घ्या. बापरे.
दादा नमस्कार, काय सांगाल आजचा गुलाल किती महत्वाचा आहे?
नमस्ते. आजचा गुलाल महत्वाचाच आहे. गुलाल आज त्यानं म्हणजे सेमीला चांगल्या गाड्या होत्या आणि पहिल्या रूटवर त्यानं निकाल घेतलाय.
बर, हा, बरेच दिवस झाले गुलालाची अपेक्षा होती आणि कमबॅक कधी करेल ह्याची चर्चा संपूर्ण प्रेक्षकांमध्ये होती.
हो, गुलाल म्हणजे कसं दुरुस्त झाल्यापासून झाल्या 4-5 गुलाल, पण आजचा खरा महत्वाचा कमबॅक त्याचा.
बर, बरेचशा टॉपच्या नंदींसोबत पडलाय आपला लक्ष्मणराव.
होय,
बरेचशा अडचणी आल्या, काय अडचणी आल्या या काळामध्ये?
या का म्हणजे आता पहिल्यासाठी ज्याचा बैल म्हणजे आजार खात्याने रिवर्स जातो त्याला म्हणजे बैल रुटीनवर येतो तर भरपूर पहिल्याला अडचणी होत्या.
बर, तरी त्याचा पायाला जखम झालेली, त्यातून तो बरा झाला.
होय,
कशा पद्धतीनं त्याची देखभाल वगैरे नियोजन कशा पद्धतीने झालं त्या काळामध्ये?
पण जशी आपण घरातला सदस्य असतो, त्याला माणूस असतो, पण तो बी तसा आमच्या घरातलाच सदस्य आहे.
बर,
तो मुलाप्रमाणे त्याची ती अशी त्याप्रमाणेच त्याची देखभाल करतो आम्ही घरी.
होती सेमी ती जी होती ती कितव्या तासावर होता कसं काय?
होय, सेमी टप होती. आम्ही 2 नंबर तासात पळालो.
2 नंबर तासावर होत. घरचा पण दुसरा बैल आणलाय,
हा, सुंदर आणलाय घरचा बी.
बरेच जणांना वाटत होतं त्यासोबत पाहिला. आज पायरा कोण होता ते सांगा.
आज पायरा ती बारामती साईडचा बैल होता, पण ते माझे मित्र आहेत भगवान गुरव कर्जतचे, त्यांनी पायरा केलाय तो.
बर. बर. बर, कसं नियोजन झालेलं म्हणजे काय?
नियोजन मी आज घरचीच गाडी पळवणार होतो, पण परवा अचानक त्यांचा फोन आला, मला म्हणते बैल पळाला.
बर.
आणि कसं आहे, एकदम ते जुने मित्र आहेत माझे, ते मला इच्छा कधी बैल घेत नाहीत.
बर. बर,
ते मला ते नाही म्हणता आलं नाही.
म्हणजे एक प्रकारे मित्रत्वाच्या नात्याने तुम्ही दिला बैल दिला.
होय, दिला बैल आपण. म्हणलं लोक आपल्याला करतात तसं आपण नाही करायचं कोणत्या मित्राला.
आज पूर्ण फ्रेश दिसतो, त्याच्याकडे पाहिलं की म्हणजे एकदम त्याच्या ह्याच्या
नाही तुझा 3 फेर 4 फेर पळाला तरी तो फेरे जास्त असाच.
हा त्याच्या चेहऱ्यावरूनच लगेच कळत असेल की सकाळी तुम्ही पाहिल्यावर की आज गुलाल घेणार 100% फिक्स.
होय, होय, बैल ज्या दिवशी त्याला पुरतो म्हणजे येतो गाळ्यात पडून.
आज आता फायनलला जाणार आहे, आता काय अपेक्षा आहे आज?
बघू आता नशिबात असेल तो नंबर.
हा,
आपण कधी असे जास्त अपेक्षा त्याच्याकडनं करतच नाही कधी.
गुलाल महत्वाचा आहे फक्त बस.
गुलाला महत्वाचा.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर संत ड्रायव्हर होते दर्जायचे.
बर बर बर, निवांत बसलेत बघ चहा प्यायला. चालतंय, चला तुम्हाला जायचंय आता झोपायला.
धन्यवाद. होय.